प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तथापि आपण जी मजल मारली तिच्याप्रमाणे एकचित्ताने पुढे चालावे. फिलिप्पैकरांस पत्र 3 अध्याय 16 वचन. तुमच्या क्षमतेपलीकडे असलेले एखादे ध्येय जर तुम्हाला गाठता आले नाही, तर परमेश्वर तुम्हाला त्यासाठी अपयशी समजणार नाही. 2 करिंथ 8 अध्याय 12 वचन. एखादे ध्येय गाठता आले नाही तर निराश होण्यापेक्षा त्या अनुभवातून शिका. तुम्ही आतापर्यंत कोणती ध्येय पूर्ण केली आहेत ते लक्षात ठेवा. बायबल म्हणते, तुमचे काम विसरून जायला देव अन्यायी नाही. इब्री 6 अध्याय 10 वचन. त्यामुळे तुम्ही ही आधी केलेली कामे विसरू नका. परमेश्वरासोबत मैत्री करणे, त्याच्याबद्दल इतरांना सांगणे किंवा बाप्तिस्मा घेणे यांसारखी कोणती ध्येय तुम्ही पूर्ण केली आहेत याचा विचार करा. आधी ठेवलेली आध्यात्मिक ध्येय पूर्ण करण्यासाठी जशी तुम्ही प्रगती केली, तशीच प्रगती तुम्ही आता ठेवलेल्या ध्येयासाठीही करू शकता. तुम्ही परमेश्वराच्या मदतीने आपल्या ध्येयांपर्यंत आनंदाने पोहोचू शकता. तुमची ध्येय पूर्ण करत असताना परमेश्वर तुम्हाला कशी मदत करत आहे किंवा तुम्हाला कसा आशीर्वाद देत आहे हे अनुभवण्याचा आनंद घ्यायला विसरू नका. 2 करिंथ 4 अध्याय 7 वचन. आणि हार न मानता तुम्ही जर तुमची ध्येय पूर्ण केली तर परमेश्वर तुम्हाला आणखी जास्त आशीर्वाद देईल. गलती 6 अध्याय 9 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस भरपूर आशीर्वादित करो. आमेन.